नगर दक्षिण महायुतीचे भाजपचे उमेदवार खासदार Sujay Vikhe यांना शिवीगाळ करत गोळ्या झाडणार असल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. आज या संदर्भात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक तसेच जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन या घटनेची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. नगर दक्षिणचे भाजपचे उमेदवार डॉक्टर Sujay Vikhe यांना शिवीगाळ तसेच गोळ्या झाडणार असल्याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर महायुतीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी या घटनेचा निषेध नोंदवत आज जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन खासदार Sujay Vikhe पाटील यांना पोलीस संरक्षण द्यावे तसेच ज्या व्यक्तीला धमकवण्यात आले आहे त्या व्यक्तीला देखील पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे करण्यात आली. तसेच या घटनेची सखोल चौकशी करून या घटनेमागे असणाऱ्या व्यक्तीवरही कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
महायुतीच्या सगळेच त्या ठिकाणी नेते आणि सर्व कार्यकर्ते, जिल्हा अधिकारी, कलेक्टर साहेब असतील, एस पी साहेब असतील, त्यांना आम्ही त्याचं निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये आम्ही त्यांना एकच मागणी केली का जी काय आता कालची घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना घडली. लोकशाही हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला ज्याचा त्याच्या पक्षाची भूमिका मानणं, ज्याच्या त्या पक्षाचं काम सांगणं तो त्याचा अधिकार आहे. परंतु तर जर कदाचित अशा पद्धतीने जर होत असेल तर पहिली आमची मागणी आहे का खासदार Sujay Vikhe पाटलाला संरक्षण दिलं पाहिजे आणि झेड दर्जाचं संरक्षण दिलं पाहिजे आणि ज्या गणेश नावाच्या कळसगावच्या व्यक्तीला धमकी दिली त्यालाही सुद्धा पोलीस बंदोबस्त देण्याचं काम केलं पाहिजे. आणि जे आता उमेदवाराच्या पाठीमागे कार्यकर्ते फिरतात हे सगळे गुंड प्रवृत्तीचे कार्यकर्ते फिरतात, म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना एकच विनंती केली, प्रत्यक्ष आता त्याच्यावर तर कारवाई झाली पाहिजे, त्यालाही अटक झाली पाहिजे, म्हणून त्याचबरोबर त्यांना जी काही बरोबर असणारे कोण त्यांच्या पाठराखी येतं, कोण त्यांना सपोर्ट करतोय, कोण त्यांना मदत करतोय, त्यांना चौकशी करून सुद्धा त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर सुद्धा कारवाई होण्याचं केलं पाहिजे.
यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.